नमस्कार, मी स्नेहा रमेश देवाडे, आपल्या जुन्नर तालुक्यातील धालेवाडी या छोट्याशा गावातील मी रहिवासी आहे. मी आज या ठिकाणी आपल्या सर्वांच्या लाडक्या आशाताई बुचके यांच्याबद्दल मला आलेला अनुभव तुम्हाला मी सांगत आहे. मी जुन्नरमधील श्री छत्रपती विद्यालयातली शिकत असणारी विद्यार्थिनी आहे. मी एके दिवशी पावणे पाच वाजता स्टँडवरती आले स्टँडवरती आले आणि म्हटलं आज थोडं लवकर घरी जावा, कारण आम्हाला पावणे पाचला स्टँड आल्यावरती नंतर डायरेक्ट साडेआठ नंतर न बस असते. त्याच्यामुळे म्हटलं आज थोडं लवकर घरी जावा म्हणून मी कुकडेश्वर या गाडीमध्ये बसले आणि आपटाळ्यामध्ये उतरले. आपटाळ्यामध्ये पायी चालत असताना मला आशाताई भेटल्या. त्यांनी त्यांची गाडी माझ्यापाशी येऊन थांबवली आणि त्यांनी मला विचारलं, बाळा का रे, तुझं तोंड एवढं का सुकलंय, एवढी का थकलीस? तर मी त्यांना माझा बसचा प्रॉब्लेम सांगितला की त्या स्टँडवरती टुक्कार पोरं, बेवडे माणसं, परत पावसाचं साठलेलं पाणी, ते मच्छर आणि ते मच्छर आमच्या पायाला चावलेल्या जखमा. त्यांना मी ते सगळं सांगितलं. तर त्यांनी लगेच महामंडळामध्ये फोन केला आणि त्यांना सांगितलं का ह्या आदिवासी मुली आदिवासी भागातील मुलींना बस चालू झाली पाहिजे. आणि त्यांनी मला शब्द दिला की अठ्ठेचाळीस तासामध्ये तुला नक्की बाळा बस चालू करेल. आणि त्यांनी त्यांच्या शब्दाचा मान राखला आणि मला अठ्ठेचाळीस तासात म्हणजे दोन दिवसात लगेच त्यांनी मला बस चालू केली. बस चालू झाल्यानंतर अक्षरशः मला इतका आनंद झाला होता. जे जे लहान मुलं माझ्यासोबत असायचे त्या बसमध्ये सगळे मला बोलू लागले, अरे स्नेहाताई तू किती ग्रेट आहेस ग, तू खूप छान काम केलंस. तर मी त्यांना असं म्हटलं की हे काम मी नाही केलं तर आपल्या जुन्नर तालुक्याची रणरागिणी आशाताई बुचके यांनी आज आपल्याला ह्या बस चालू केल्या आहेत. त्यांनी नुसत्या बसच नाही तर आमच्या आदिवासी पट्ट्यातील वीज, रस्ते आणि एस टीचे प्रॉब्लेम मार्गी लावले, एस टीचे प्रॉब्लेम मार्गी लावले आणि आमचंही जीवन सुखी केलं. आणि आता एवढ्यात आठवडा पंधरा दिवसापूर्वीपासून मी लवकर घरी जाते आणि माझा अभ्यासही सुरळीत करते. तर खरंच I am proud of you ताई. मला असं वाटतं का तुमच्यासारख्या कार्यकर्ते खूप असाव्यात, अशा महिला खूप असावा. जेव्हापासून मा-, ताईंची माझी भेट झाली आहे तेव्हापासून मी खरं तर ताईंच्या प्रेमातच पडले आहे. तेव्हापासून असं वाटायला लागलं आहे का एखादी अधिकारी तरी व्हावा, नाहीच झालं चुकून तर जुन्नर तालुक्याची रणरागिणी आशाताई बुचके नक्कीच व्हावा. तर धन्यवाद मला दोन शब्द बोलायची संधी दिल्याबद्दल आणि धन्यवाद ताई. माझ्या मागे सगळ्यांनी घोषणा द्यावा. जुन्नर तालुक्याची रणरागिणी आशाताई बुचके यांचा, विजय असो. जुन्नर तालुक्याच्या रणरागिणी आशाताई बुचके यांचा जय भवानी. छत्रपती शिवाजी महाराज की. धन्यवाद.